नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. संखचे अप्पर तहसीलदार व तलाठी लाचलुचपतच्या जाळ्यात. संखचे अप्पर तहसीलदार तलाठी यांना 2 दिवस पोलीस कोठडी. अप्पर तहसीलदार अखेर हजर. भ्रष्ट कारभारासाठी बहुचर्चित असणाऱ्या जत तालुक्यातील संख अप्पर तहसीलदार कार्यालयाचे प्रमुख तथा अप्पर तहसीलदार हनुमंत म्हेत्रे व तलाठी विशाल उदगीरे यांना माती वाहतूक करणाऱ्या वाहनाला पकडून तो कारवाई न करता सोडण्याच्या कामी तब्बल 2,30,000ची लाच स्वीकारताना त्यांच्यावर सांगलीच्या लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे. त्या संदर्भात तलाठी विशाल उदगिरे यांना मंगळवारी ताब्यात घेण्यात आले होते. मात्र बुधवारी दुपारी तहसीलदार हनुमंत म्हेत्रे यांना हजर करण्यात आले आहे. अधिक माहिती अशी की तालुक्यातील संख येथील अप्पर तहसीलदार हनुमंत रामचंद्र म्हेत्रे वय 46 राहणार मणेराजुरी यांना अटक करण्यात आले असून सदर तहसीलदार हनुमंत म्हेत्रे व तलाठी विशाल उदगिरे या दोघांना 2 दिवस पोलीस कोठडी मिळाली असून तहसीलदार हनुमंत म्हेत्रे यांच्या राहत्या घरी म्हणजेच मणेराजुरी येथील घरझडती घेण्यात आली आहे. सदर माहिती पोलीस उपअधीक्षक श्री सुजय घाडगे यांनी दिली आहे.